त्यामुळे पहिल्या वर्षी दहा हजार रुपये आणि नंतर दरवर्षी फक्त मेंटेन करण्याकरता आणि मार्गदर्शन करता आमचे जे काही खर्च आहेत पाच हजार रुपये एकराला पुढची पाच दहा वर्ष.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय सर की जेवढे उत्पादन तुमचं वाढणार आहे त्यातल्या फक्त दोन तीन टनांमधून तुमचा खर्च भरून निघणार आहे सगळा.
हो, आणि दहा टन जर ऊस नाही वाढला तुमचा, तुम्हाला पैसे देऊ नका, गॅरंटी देतो मला.
गॅरंटी देत.
कारण दहा टन धरले तरी तीस हजार रुपये झाले, खताचे पाच दहा हजार रुपये झाले, दहा हजार पहिल्या दिवशी वर्षी घातले तरी तो चाळीस पन्नास हजार रुपये मिळतात.
बरोबर
पाण्याची बचत निम्मी झाली.
बरोबर
असं कुठला व्यवसाय आहे की तुम्ही एक रुपये घातला आणि तुम्हाला शंभर रुपये मिळतात म्हणून की पन्नास रुपये मिळतात?
बरोबर.
ते सिद्ध केलं इथे. आणि सगळे शेतकरी करताय, हे काही बारामती करता किंवा पवारात करता नाहीये,
हम्म.
आपण सगळे महाराष्ट्रात केलेलं आहे.
म्हणजे सर या मॉडेलमधून एक तर आपले खतांची बचत होणार आहे, पाण्याची बचत होणार आहे, म्हणजे उत्पादन खर्च तर आपला कमीच होतोय.
हो हो हो,
दुसरीकडे उत्पादकता कमीत कमी चाळीस टक्के ते पन्नास टक्के वाढते, तीनशे टक्क्यांपर्यंत वाढते.
तीनशे टक्के वाढतीये. मी चाळीस टक्के सांगतो किंवा गॅरंटी देतो. आम्ही बोलताना अतिशय कमी कमी सांगतोय, अगदी कमीत कमी जे होईल ते आम्ही सांगतोय.
अच्छा.
का तर कोणी असं कोणाला असं वाटतं नाही बसून. आता ज्या माणसाला चाळीस टन एकशे वीस टन मिळालं तो नाचायलाच लागला.